नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एकीकडे भारताने पाकिस्तानला ज्या पद्धतीने धडा शिकवला हे आपण पाहतोच आहोत आणि त्याचं सर्वत्र कौतुक होते. भारतीय लष्कराने, भारत सरकारने ज्या भूमिका घेतल्या, ज्या पद्धतीने ठोस पावलं उचलली, त्यामुळे पाकिस्तानला एक जबरदस्त Danka देण्यात आपण यशस्वी ठरलो. पण एका बाजूला पाकिस्तानला Danka देत असतानाच कुठेतरी तिकडच्या दहशतवादाला लगाम घालण्याचा आपला एक प्रयत्न, त्यात थोडाफार आपल्याला यश मिळालं असं आपण म्हणू शकतो. त्याच वेळेला तिकडे पूर्वेला बांगलादेशाकडून मात्र डोकेदुखी वाढण्याची एक शक्यता निर्माण झालेली आहे. अर्थात गेल्या अनेक महिन्यांपासून ही डोकेदुखी आहेच. जेव्हापासून Sheikh Hasina यांना तिथून हाकलून लावण्यात आलं, त्यांना पळून जावं लागलं आणि त्यानंतर तिकडचं सरकारसुद्धा उलथवून टाकण्यात आलं, अवामी लीगच्या अनेक लोकांना ठार मारण्यात आलं, आता तर त्या पक्षावर बंदी घालण्यात आलेली आहे. त्यानंतर बांगलादेशमध्ये काहीतरी स्थिर होईल अशा पद्धतीची अपेक्षा होती, पण तसं काही झालेलं नाही. गेल्या ऑगस्टमध्ये हे सगळं घडलं आणि त्यानंतर Muhammad Yunus जे नोबेल विजेते असे व्यक्ती आहेत आणि अशा Muhammad Yunus यांच्या सल्ल्याने हे सगळं तिकडचं आता कारभार चाललेला आहे, पण त्याच्यात कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही. किंबहुना त्या ठिकाणी एक अराजक किंवा असंतोषाची स्थिती जी आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली दिसून येते. आणि त्यामुळे एका बाजूला पाकिस्तानला Danka देत असताना ज्या पाकिस्तानपासून पूर्व पाकिस्तान ज्याला म्हटलं जायचं तो स्वतंत्र झाला आणि त्याला बांगलादेश हे नाव पडलं, पण आता त्याचा पुन्हा पूर्व पाकिस्तान होणार की काय, पुन्हा एकदा पाकिस्तानसारखी स्थिती त्या ठिकाणी निर्माण होणार की काय, आणि त्याची डोकेदुखी एक नवी डोकेदुखी, पाकिस्तानची डोकेदुखी तर आहेच, पण त्याचबरोबर पूर्वेलाही बांगलादेशची नवी डोकेदुखी आपल्यासमोर निर्माण होईल का आणि त्याचा आपल्याला कसा सामना करायचा आहे हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आता Sheikh Hasina ज्या आहेत त्या पळून गेलेल्या आहेत, त्या भारतामध्ये आलेल्या आहेत, भारतामध्ये त्यांनी शरणागती घेतलेली आहे आणि त्यांनी आत्ता एक वक्तव्य केलेलं आहे Muhammad Yunus यांच्या संदर्भात की Muhammad Yunus जे आहेत ते बांगलादेश विकायला निघालेले आहेत, अमेरिकेला ते बांगलादेश विकणार आहेत असं त्यांनी वक्तव्य केलंय. Muhammad Yunus जे आहेत ते अतिरेक्यांच्या घोळक्यामध्ये आहेत, अतिरेक्यांच्या माध्यमातून ते तिकडे बांगलादेशचं जे काही कारभार आहे तो चालवत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. अतिरेक्यांचेच नेते ते बनलेले आहेत Muhammad Yunus असं Sheikh Hasina म्हणतायत. त्यांच्या या वक्तव्याला एक अर्थ आहे. याचं कारण एकतर त्यांचा पक्ष जो आहे त्याच्यावर बंदी घातलेली आहे, त्यामुळे त्यांना तिकडे आता निवडणुका लढवता येणार नाहीत. निवडणुकांची तिकडे सध्या तरी कोणती घोषणा करण्यात आलेली नाही. सगळ्यांकडून ही मागणी आहे की निवडणुका घ्याव्यात, पण Muhammad Yunus हे तिकडचा कारभार चालवण्यास सक्षम नाही ते स्पष्ट होत आहे वेळोवेळी. भलेही ते नोबेल पुरस्कार विजेते असतील, त्यांच्याबद्दल अनेक लोकांमध्ये एक आवडती प्रतिमा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात असेल, आवडतं व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जात असेल, नोबेल पुरस्कार आहे त्यामुळे त्यांच्याबद्दल आदर सन्मान असेल, पण ते राज्यकारभार चालवण्यास लायक नाहीत हे मात्र स्पष्ट होते. कारण त्या तशा पद्धतीची कोणतीही शक्यता ही इतक्या दिवसामध्ये दिसलेली नाही की ते कशा पद्धतीने राज्यकारभार करणार आहेत. ज्यावेळेला Sheikh Hasina यांना पळवून लावण्यात आलं त्यानंतर तिथे जे काही बदल आवश्यक होते, तिकडच्या विद्यार्थी संघटनांनी बंड केलं होतं, तिकडच्या ज्या काही कट्टर इस्लामी संघटना ज्या आहेत, जमाते इस्लामी सारख्या, या सगळ्या त्याच्या पाठीशी होत्या आणि त्यातून ते बंड उभं राहिलं आणि कुठेतरी Sheikh Hasina यांना पळून जावं लागलं. तिकडचे त्या मुजीबुर रहमान जे आहेत त्यांचा पुतळा सुद्धा तिकडे पाडण्यात आला आणि अशा प्रकारे तिकडे सगळा बदल आता होईल पूर्णपणे आणि बांगलादेश बदलून जाईल अशा पद्धतीची अपेक्षा होती, पण Muhammad Yunus यांना काहीच करता आलेलं नाही. त्यामुळे आता तिकडे निवडणुकीची मागणी होते आणि डिसेंबरमध्ये या निवडणुका घ्याव्यात 2025च्या अशी अपेक्षा आहे आणि अशी अपेक्षा सगळे तिकडच्या पक्षांकडून केली जाते. पण Muhammad Yunus मात्र याला तयार नाहीयेत. ते म्हणतात 2026ला बघूया आपण निवडणुकांच्या बद्दल. ज्यावेळेला Sheikh Hasina यांच्या विरोधातली पार्टी बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी जी आहे, तर हा जो पक्ष आहे त्याच्या प्रमुख आहेत खलिदा झिया, त्यांनी मागणी केली की डिसेंबरमध्ये या निवडणुका व्हायला पाहिजेत, पण त्यांची मागणी जी आहे ती कोणी त्या ठिकाणी गांभीर्याने घेतलेली नाहीये. तिकडे त्यांचे लष्कर प्रमुख जे आहेत वकारुज्जमान यांनी सुद्धा ही मागणी केलेली आहे की डिसेंबरपर्यंत निवडणुका घ्या, पण Muhammad Yunus त्याला काही तयार नाहीये. तिकडे त्यांचं समर्थन करणारा जो पक्ष आहे, जो या सगळ्या आंदोलनानंतर तयार झाला, तो पक्ष जो आहे त्या पक्षाने सुद्धा त्या पक्षाचे प्रमुख जे आहेत नाहीद, त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की ही निवडणूक जी आहे ती व्हायला पाहिजे. पण जोपर्यंत हे सगळे बदल अपेक्षित आहेत, जे बदल होणार होते ते बदल किंवा त्या सुधारणा जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घ्यायच्या नाहीत. तिकडे कट्टर इस्लामी संघटना ज्या आहेत त्या सुद्धा मागणी करतायत. त्यामुळे सगळीकडून एक प्रकारे असंतोषाची स्थिती जी आहे ती बांगलादेशात निर्माण झालेली आहे. Muhammad Yunus यांनी तर आपण राजीनामा देतो अशा पद्धतीची एक असं वक्तव्य केल्याचंही म्हटलं जातं. कदाचित ते सहानुभूती मिळवण्यासाठी असेल की ते राजीनामा देतील म्हटल्यावर लगेच काहीतरी त्यांना थांबवलं जाईल आणि पुन्हा एकदा काही काळ तरी ते राज्यकारभार करू शकतील.
पण आता त्यांच्या राजीनाम्याची जरी मागणी होत असली तरी त्या ठिकाणी निवडणुका घ्या कोणत्याही परिस्थितीत, कारण आता बराच काळ झाला, बराच काळ हे सरकार जे आहे इथे काही सरकार कोणतंही तयार झालेलं नाही, अंतरिम हे सरकार आहे, ते कोणी जनतेने निवडून दिलेलं नाही. त्यामुळे सरकारकडून काहीच अपेक्षा नाहीत, काही अपेक्षा पूर्ती होत नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये हे वातावरण तयार झाले. त्यातच Muhammad Yunus, जसं Sheikh Hasina म्हणाल्या की Muhammad Yunus हे अमेरिकेला बांगलादेश विकतायत, त्यापेक्षाही Muhammad Yunus हे चीनला सुद्धा बांगलादेश विकण्यास तयार आहेत. कारण ते मध्यंतरी चीनला जाऊन आले, 4 दिवसांचा त्यांचा दौरा होता आणि त्या ठिकाणी या दौऱ्यामध्ये त्यांची अपेक्षा होती की चीनने त्यांचा जो एक जुना एअरबेस होता रंगपूर या ठिकाणी, तो एअरबेस दुसऱ्या महायुद्धातला होता, पण त्यानंतर मात्र तो वापरात आलेला नाही. तो बांगलादेश एअरफोर्सचाच आहे पण तो वापरात आलेला नाही, तो ऍक्टिव्ह नसतो कधीच. तर तो एअरबेस जो आहे तो चीनने वापरायला घ्यावा, चीनने तो विकसित करावा, अशा पद्धतीची अपेक्षा Muhammad Yunus यांनी व्यक्त केलेली आहे. म्हणजे ती भारतासाठी आणखी एक डोकेदुखी होणार आहे. याचं कारण तो एअरबेस जर विकसित झाला तर त्या माध्यमातून भारत आणि ईशान्येकडची राज्य यांना जोडणारा जो चिकन नेक आहे, जो निमुळता भाग आहे, तो त्या एअरबेसच्या खूप जवळ आहे, 135 किलोमीटरवर आहे, तो त्या टप्प्यात येऊ शकतो आणि त्यामुळे भारतासाठी ती डोकेदुखी होऊ शकते. चीनची अपेक्षा सुद्धा आहे की सगळी ईशान्येकडची राज्य जी आहेत ती आपल्या ताब्यात यावीत, आपलं नियंत्रण त्यावर असावं, हा चीनचा कायम प्रयत्न राहिलेला आहे. आता मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळेला आपण पाकिस्तानवर हल्ला केला त्यावेळी माजी लष्करी अधिकारी मेजर जनरल fazalurehman यांनी म्हटलं होतं की एकीकडे भारत हा पाकिस्तानवर हल्ला करत असताना आपण भारताची ईशान्येकडची राज्य जी आहेत ती जिंकून घेतली पाहिजेत आणि त्यासाठी चीनला आपण कुठेतरी ते करण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. आणि त्याच दरम्यान हे जे Muhammad Yunus आहेत त्यांची चीनला भेट झालेली आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये भारतासमोर एक डोकेदुखी मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळते आणि याचाच कुठेतरी परिणाम होऊन भारताने एक पाऊल उचललं की बांगलादेशकडून ज्या ईशान्येकडच्या राज्यांना ज्या पद्धतीची उत्पादनं पाठवण्यात येतात, जे काही वस्तू तिकडे पाठवण्यात येतात त्या निर्यातीवर बंदी करायची, तिकडून कोणत्याही वस्तू ज्या आहेत त्या भारतामध्ये येता कामा नयेत. त्यामुळे स्वाभाविकच बांगलादेशला तो फटका बसणार आहे. पण ही डोकेदुखी जी आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली दिसून येते. एक तर तिकडे निवडणुका झालेल्या नाहीत, एक तर Muhammad Yunus यांना ते सांभाळता येत नाहीये, दुसरीकडून चीनचा कुठेतरी प्रवेश करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, अमेरिका सुद्धा त्या ठिकाणी जर प्रयत्न करत असेल, कारण हे सगळं आंदोलन जे ते अमेरिकेच्या माध्यमातून झालं असंच म्हटलं जातंय आणि त्यामुळे एकूणच बांगलादेशच्या हाती आता काहीच राहिलेलं नाही असं चित्र दिसतंय.
जी आज पाकिस्तानमध्ये स्थिती आहे, पाकिस्तानमध्ये सुद्धा कुठेतरी बलुचिस्तान जे आहे त्यांच्यामध्ये ते विरोधात आहेत, अफगाणिस्तानचा तिकडून विरोध होतोय, सिंध प्रांतामध्ये सुद्धा त्या ठिकाणी एक असंतोषाचं वातावरण आहे. त्यामुळे पाकिस्तानमध्ये अंतर्गत सुद्धा प्रचंड घडामोडी घडतायत, तसंच इथे बांगलादेशमध्ये सुद्धा घडण्याची शक्यता आहे, तशा पद्धतीने वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आणि कुठेतरी Sheikh Hasina ज्या पद्धतीने सांगतायत की Muhammad Yunus हे अतिरेक्यांचेच नेते आहेत, दहशतवाद्यांचे नेते आहेत, दहशतवादी संघटनांचे नेते आहेत, त्या पद्धतीने या दहशतवादी संघटना किंवा कट्टर इस्लामी संघटना ज्या काय आहेत तिकडच्या, त्या जर डोकं वर काढू लागल्या तर निश्चितपणे आणखी मोठी डोकेदुखी जी आहे ती भारतासमोर निर्माण होऊ शकते. आणि म्हणूनच आपल्याला असं म्हणता येऊ शकतं की एका बाजूला बांगलादेश हा स्वतंत्र झाला खरा, आता कौतुक केलं जातं, जेव्हा भारताने पाकिस्तानवर हल्ला केला, अचूक हल्ले केले, त्यानंतर इंदिरा गांधींनी कसे हल्ले केले होते, इंदिरा गांधींनी कसा बांगलादेश स्वतंत्र करून दिला याचं कौतुक केलं जातं. पण तोच बांगलादेश आता पूर्व पाकिस्तान परत होणार की काय, पुन्हा हे सगळं अराजक, दहशतवादी संघटना डोकं वर काढू लागल्या, निवडणुकाच झाल्या नाहीत, राज्यकारभार हातून निसटू लागला Muhammad Yunus यांच्या, चीनचा हस्तक्षेप वाढला, तर हाच बांगलादेश जो आहे तो पुन्हा पूर्व पाकिस्तान सारखा होऊ शकेल आणि ही नवी डोकेदुखी जी आहे ती भारतासमोर निर्माण होऊ शकेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.